जय हिंद दोस्तो, आज आपण बोलणार आहोत पोलीस भरतीविषयी. खूप मुलांचा पोलीस बनण्याचा सपना असतो आणि तो पूर्ण करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि नवीन मुलांना पोलीस भरती करत असताना त्यांना माहीत नसतो की नेमका पोलीस भरतीमध्ये काय असतो. तर आपण जाणून घेऊया. पहिला म्हणजे ग्राउंड आणि दुसरा म्हणजे लेखी. ग्राउंड पन्नास मार्काचा असतो, लेखी शंभर मार्काची असतो. ग्राउंडमध्ये तीन इव्हेंट असतात. पहिला इव्हेंट म्हणजे सोळाशे मीटर रनिंग, हे वीस वीस मार्काचे असतो. आणि दुसरा म्हणजे शंभर मीटर रनिंग, हे पंधरा मार्काची असतो. आणि तिसरा म्हणजे गोळा. गोळा आठ मीटर साडेआठ मीटर हा असतो पंधरा मार्काचा आणि टोटल पन्नास मार्काचे असतो. लेखी परीक्षा. लेखी परीक्षेमध्ये चार विषय असतात. एक म्हणजे गणित, दुसरा म्हणजे बुद्धिमत्ता आणि तिसरा मराठी, मराठी व्याकरण, चौथा म्हणजे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. टोटल शंभर मार्काचे असतो. अशा पद्धतीने पोलीस भरतीचे इव्हेंट असतात. बस एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जे पोलीस भरण्याचे स्वप्न आहे त्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. नमस्कार.